नमस्कार. आज आपण सनातन परंपरेतील दोन अशा संकल्पनांवर बोलणार आहोत ज्याबद्दल बरेच समज गैरसमज आहेत, वर्ण आणि जाती.
हं. हो, अगदी. खूप महत्वाचा विषय आहे हा.
आपल्याकडे वर्ण आणि जाती मूळ संकल्पना व विकृती असं शीर्षक असलेले एक माहितीपत्रक आहे. त्याच्या आधारे आपण याचा उलगडा करूया.
हो, म्हणजे मूळ अर्थ काय होता आणि मग अ, त्यात बदल कसा होत गेला हे समजून घ्यायचा प्रयत्न करू.
बरोबर. आणि आजची जी जाती व्यवस्था आहे आणि जी प्राचीन वर्णव्यवस्था, यातला नेमका फरक काय हे स्पष्ट करणं हाच आपला उद्देश आहे आज.
हं. नक्कीच.
तर मग सुरू करूया.
हो.
या माहितीनुसार वर्ण आणि जाती या मुळात दोन अगदी वेगळ्या गोष्टी आहेत.
हां, हे पहिलं स्पष्ट व्हायला हवं.
पण वर्ण म्हणजे नेमकं काय? अनेकांना वाटतं की याचा संबंध फक्त रंगाशी आहे.
हो, तसा एक अर्थ आहे वर्ण शब्दाचा, पण इथे म्हणजे या संदर्भात
इथे वेगळा अर्थ आहे. हे माहितीपत्रक सांगतं की त्याचा मूळ अर्थ गुण किंवा स्वभाव असा आहे. भगवद्गीतेतील एका श्लोकाचा संदर्भ पण आहे इथे, फोर पॉईंट वन थ्री.
हो. चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशः. खूप प्रसिद्ध श्लोक आहे हा.
याचा नेमका अर्थ काय होतो?
याचा अर्थ असा की भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मी हे चार वर्ण निर्माण केले, पण जन्मावर आधारित नाही.
अच्छा, जन्मावर नाही. मग कशावर?
व्यक्तीचे गुण म्हणजे त्याचा आंतरिक स्वभाव आणि कर्म म्हणजे त्याची कर्तव्य किंवा त्याची कार्यपद्धती यावर आधारित.
म्हणजे हे चार वर्ण कोणते?
ब्राह्मण, ज्यात सत्वगुण प्रधान असतो, म्हणजे ज्ञान, शांती, विचार, ते शिक्षक किंवा मार्गदर्शक.
हां.
मग क्षत्रिय, त्यांच्यात रजस म्हणजे क्रियाशीलता आणि सत्व यांचं मिश्रण, म्हणजे शासक किंवा योद्धे.
बरोबर.
तिसरे वैश्य, त्यांच्यात रजस आणि तमस म्हणजे जडता किंवा स्थिरता यांचं मिश्रण, ते व्यापारी किंवा शेतकरी.
आणि चौथे?
चौथे शूद्र, ज्यात तमोगुण म्हणजे सेवाभाव किंवा स्थिरता जास्त, ते सहसा सेवा पुरवणारे किंवा कारागीर.
ते सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही म्हणालात तसं ही व्यवस्था लवचिक होती, नाही का? म्हणजे असं नाही की एकदा ठरलं की कायम तेच.
अगदी अगदी बरोबर. हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. ही वारसा हक्काने मिळत नव्हती, वर्ण बदलू शकत असे.
हे ऐकून खरंच आश्चर्य वाटतं. आजच्या तुलनेत खूप वेगळं आहे हे. याची काही उदाहरणं दिली आहेत का या माहितीपत्रकात?
हो, नक्कीच. काही खूप चांगली उदाहरणं आहेत. म्हणजे बघा, रामायणाचे रचनाकार कोण?
वाल्मिकी ऋषी.
हो.
ते मूळचे एका शिकारी कुटुंबातले होते, पण त्यांच्या तपश्चर्येने, ज्ञानाने ते ब्रह्मर्षी झाले.
अच्छा.
किंवा व्यास महर्षी, ज्यांनी वेद संकलन केलं, महाभारत रचलं.
त्यांचा जन्म एका कोळी कन्येकडे झाला होता, पण ते महान ज्ञानी म्हणून ओळखले गेले.
खरंय.
इतकंच नाही तर राजा जनक, ते क्षत्रिय होते, राजा होते, पण आत्मज्ञानी म्हणून प्रसिद्ध होते.
म्हणजे या उदाहरणांवरून स्पष्टच होतं की मूळ संकल्पना व्यक्तीच्या क्षमतेवर, त्याच्या गुणांवर आणि कर्मावर आधारित होती, जन्मावर नाही.
अगदी. मूळ कल्पना ही अशीच होती. हे खरोखरच खूप वेगळं चित्र आहे. पण मग प्रश्न उरतो की जर मूळ संकल्पना इतकी लवचिक आणि गुणकर्मावर आधारित होती, तर आज आपण जी कठोर जन्मावर आधारित जातीव्यवस्था पाहतो, ती कशी तयार झाली?
बरोबर. त्यासाठी आपल्याला जाती म्हणजे काय हे समजून घ्यावं लागेल.
हो, या स्रोताच्या आधारे जातीबद्दल काय म्हटलंय?
जाती या शब्दाचा अर्थच मुळी जन्म किंवा जन्माने मिळालेला गट किंवा समुदाय.
अच्छा.
स्रोतानुसार भारतात हजारो प्रादेशिक आंतरविवाही, म्हणजे सहसा आपल्याच गटात लग्न करणारे, अशा उपजाती नंतरच्या काळात विकसित झाल्या.
म्हणजे वर्णांसारख्या त्या वैश्विक नव्हत्या?
नाही, अजिबात नाही. त्या स्थानिक होत्या, विशिष्ट होत्या. प्रत्येक जातीचे स्वतःचे वेगळे रीतिरिवाज, खाण्यापिण्याच्या सवयी, परंपरागत व्यवसाय आणि विवाहाचे नियम पण खूप कडक झाले.
म्हणजे वर्णाच्या मूळ संकल्पनेच्या अगदी उलट.
जाती या जन्मावर आधारित आणि कठोरपणे वंशपरंपरागत झाल्या.
बरोबर, वंश परंपरागत हा महत्वाचा फरक आहे. तर मग या दोन्ही संकल्पना इतक्या वेगळ्या असूनही त्यांची सरमिश्रण कशी झाली? म्हणजे ही लवचिक वर्णव्यवस्था या कठोर जातीव्यवस्थेत कशी बदलली? याबद्दल हा स्रोत काय सांगतो?
हां, इथेच खरी म्हणजे खरी गुंतागुंत आहे. हा स्रोत म्हणतो की वेदकालीन समाजात लवचिकता होती.
हो.
पण हळूहळू, विशेषतः उत्तरवैदिक काळात आणि स्मृतिग्रंथांच्या काळात, जसं की मनुस्मृती, तेव्हा वर्ण आणि जाती यांची सरमिश्रण व्हायला सुरुवात झाली.
हं. असं का झालं असावं?
असं दिसतं की म्हणजे कालांतराने विशिष्ट व्यवसाय पिढ्यानपिढ्या एकाच कुटुंबात राहायला लागले.
हो.
त्यामुळे गुणकर्मावर आधारित वर्ण हे नकळतपणे जन्मावर आधारित वारसा हक्काच्या जातींमध्ये बदलले गेले.
अच्छा, व्यवसायांमुळे.
हो.
आणि हा स्रोत असंही सुचवतो की नंतरच्या काळात सामाजिक आणि राजकीय कारणांसाठी, म्हणजे नियंत्रणासाठी किंवा सोयीसाठी, या व्यवस्थेला अधिक घट्ट, अधिक न बदलणारं बनवण्यात आलं.
म्हणजे हे गीतेतील किंवा उपनिषदांमधील मूळ शिकवणीच्या विरोधात गेलं असं म्हणायचं आहे? अगदी. कारण तिथे आत्मिक गुणांना, आंतरिक विकासाला महत्त्व आहे, जन्माला किंवा बाह्य गोष्टींना नाही.
हे समजून घेणं खरंच खूप महत्वाचं आहे. मग या माहितीनुसार सनातन धर्माचा याबद्दलचा मूळ किंवा आधुनिक विचार काय सांगतो?
स्रोतानुसार खरा सनातन धर्म हा शरीराला किंवा जन्माला नाही, तर आत्म्याला महत्त्व देतो.
आत्मा.
हो, सर्व जीव हे मूलतः आत्मा आहेत. आपण फक्त तात्पुरते वेगवेगळ्या रूपात आलो आहोत.
त्यामुळे धर्माचा अंतिम ध्येय काय, तर मोक्ष, म्हणजे जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती, समाजात वरचं स्थान मिळवणं नाही.
म्हणजे आज जी जातीव्यवस्था दिसते ती?
ती मूळ आध्यात्मिक मानसिक संकल्पनेचा समाजाने केलेले एक प्रकारे विकृतीकरण किंवा विपर्यास आहे, असं या माहितीचं म्हणणं आहे.
तर थोडक्यात सांगायचं झाल्यास या स्रोताच्या आधारे आपण असं म्हणू शकतो की मूळ वर्णव्यवस्था ही व्यक्तीच्या आतल्या गुणांवर, कर्मांवर आधारलेली बदलणारी व्यवस्था होती, जिचा उल्लेख भगवद्गीतेसारख्या ग्रंथात आहे.
बरोबर, लवचिक होती.
याउलट जातीव्यवस्था ही जन्मावर आधारित कठोर सामाजिक गट आहे, जी नंतरच्या काळात सामाजिक बदलांमधून उदयाला आली.
अगदी बरोबर. आणि या माहितीतील जो शेवटचा विचार आहे तो खूप महत्वाचा आहे असं मला वाटतं.
कोणता?
की मूळ वर्णव्यवस्थेचा उद्देश समाजात सुसंवाद निर्माण करणं, कार्यांची योग्य विभागणी करणं हा होता. समाजात उतरंड किंवा श्रेष्ठ कनिष्ठता निर्माण करणं हा नव्हता.
पण तिचं रूपांतर जाती आधारित भेदभावात झालं?
हो, ज्यामुळे समाजात विभाजन आणि अन्याय निर्माण झाला. त्यामुळे आज सनातन धर्माला योग्य प्रकारे समजून घेणं म्हणजे काय, तर या प्राचीन संकल्पनांमागील खरा आत्मकेंद्रित अर्थ पुन्हा शोधणं.
खरंय.
जाता जाता एक विचार करायला हवा की या मूळ संकल्पना आणि त्यात झालेली ही विकृती हे सगळं समजून घेतल्यावर आजच्या काळात सामाजिक ओळख आणि आपल्या एकमेकांशी असलेल्या संबंधांबद्दलच्या आपल्या दृष्टिकोनावर कसा परिणाम होऊ शकतो यावर विचार करायला हरकत नाही.
नक्कीच. एक महत्वाचा प्रश्न आहे हा.